जय जिजाऊ, जय शिवराय. मी Vishwnath Wagh, छावा ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष. दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी या राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेब यांच्या निवासस्थानी मुंबई या ठिकाणी आम्ही भेट घेतली. ती भेट घेतली असता राजूर आदिवासी प्रकल्प यामधील घोटाळ्याच्या बाबतीत आम्ही देवकन्या बोकडे यांचं निवेदन दिलंच, त्याचप्रमाणे बारसे नावाचे जे अधिकारी होते त्या सध्या हिंगोली कळमनुरी या ठिकाणी आहे. त्यांच्या माध्यमातून दोन हजार तेवीस साली एक मोठा घोटाळा झाला. तो म्हणजे एकवीस आश्रम शाळेमध्ये अनेक गोरगरिबांचे आदिवासी मुलं राहतात, त्या मुलांच्या जीवासंग खेळायचा प्रकार त्या बारसेने केलेला आहे. कारण आझाद सेवाभावी संस्था ही श्रीरामपूरची संस्था आहे. त्यांचं रजिस्ट्रेशन मार्चमध्ये झालं दोन हजार तेवीसला. मार्च एंडिंगलाच त्यांना अग्निशमन नळकांड्याचं टेंडर देण्यात आलं. ज्या संस्थेला तीन वर्षाचा अनुभव नाही, ज्या संस्थेचे कागदपत्र पूर्ण नाही, त्याला कोणताही अनुभव नाही, त्या लोकांना अग्निशमन नळकांड्याचं टेंडर देण्यात आलं. आणि खरा तर पुढचा अजून एक पराक्रम आहे का कोणत्याही प्रकारे अग्निशमन नळकांडे भरण्यात आले नाही, फक्त त्यांना पुढचा बॅच जे आहे तो चिटकवला आणि ते नळकांडे रिफिलिंग केले असं दाखवलं. खरा प्रकार खरा अर्थाने जर यांनी रिफिलिंग केलेलं होतं, आम्ही माहिती अधिकारात आमच्या एजज भाईंनी आणि आम्ही माहिती अधिकारात माहिती मागितली असता त्या त्यांना आम्ही जी एस टीचे बिलं जे भरलेले आहेत त्याची माहिती मागितली होती, पण कोणत्याही प्रकारचे जी एस टी बिलं भरण्यात आलेलं नाही, कोणत्याही प्रकारे त्या संस्थेला आझाद सेवाभावी संस्थेला अनुभव नाही, त्या संस्थेला टेंडर देऊन गोरगरिबांच्या मुलांच्या जीवासंग खेळायचा प्रकार श्री बारसे यांनी केलेला आहे. आणि म्हणून छावा ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि लवकरच मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहोत. पण हे जे प्रकार चालू आहे म्हणजे बारसेंच्या विरुद्ध मी जेव्हा हे केलं म्हणून बोकडे मॅडमनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा जो पराक्रम केला, हा सगळा एकूण जर लेखाजोखा पाहिला तर ह्यो हा सगळा भ्रष्टाचाराचा हा लय मोठा विळखा आहे. आणि मी काल म्हणलो का आदिवासी विकास हे नावाला फक्त विकास, पण हा सगळा अधिकाऱ्यांचा आणि काही लोकांनी आमच्या सोशल मीडियावर जेव्हा आम्ही त्या बो देवकन्या बोकडे मॅडमचं टाकलं तर त्यांच्या भ्रष्टाचाराबाबतीत अनेक लोकांनी संभाजीनगरवरून सगळ्यांनी सांगितलंच, पण या महाराष्ट्रात अशोक उईके हे आदिवासी मंत्री आहेत, त्यांना आम्ही दोन तीन निवेदन दिलेले आहेत. त्यांनी फक्त एकच गोष्ट करावी का आपण खरंच या महाराष्ट्राला काही देऊ शकत असेल तर या लोकांवर आपण कारवाई कराल, जर नाही केली छावा ब्रिगेडच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं केलं जाईल आणि त्याची सर्वस्व जबाबदारी तुमची राहील. कारण यामध्ये आमचे सहकारी महाराष्ट्राचे आमचे प्रदेश महासचिव रा राहुलजी रेळे, आमचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष राजाराम शिंदे पाटील आणि आमचे एजाजभाई पठाण यांनी माहिती अधिकाराची माहिती बाहेर काढली आणि आमचे जावेदभाई यांनी खऱ्या अर्थाने ह्या भ्रष्टाचाराला वाया वाचा फोडली. म्हणून एकच गोष्ट सांगतो, ज्या संस्थेला टेंडर देण्यात आलं त्या संस्था चालकाला सुद्धा आझाद सेवाभावी संस्था यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हावा आणि श्री बारसे यांना निलंबित करण्यात यावा. यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या जलसंपदा मंत्री यांना निवेदन दिलेलं असून लवकर लवकर कारवाई एवढीच अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे. जय छावा, जय महाराष्ट्र.